स्वतःहून म्हणजे अश्वगंधा, शिलाजीत सारखी औषधी कंझ्युम करतात आणि खरोखर या औषधाने बेनिफिट होतं का? तर मी तुम्हाला सांगेल की स्वतः अगर डायग्नोस करून स्वतःच जर तुम्ही अश्वगंधा, शिलाजीत, सफेद मुसळी कितीही खाल्लं तरी तुम्हाला तुम्हाला विदाऊट प्रॉपर काउन्सिलिंग आणि विदाऊट प्रॉपर डायग्नोसिस तुम्हाला त्या औषधांचा अजिबात फरक पडणार नाही. दुसरा एक प्रश्न उद्भवतो की रस्त्याच्या कडेला बसलेले जे आयुर्वेदिक डॉक्टर असतात त्यांच्याकडे सुवर्ण भस्म, हिरक भस्म म्हणून ते खूप महागडी औषधी विकतात आयुर्वेदिकच्या आयुर्वेदिकच्या नावाने. त्याचे पण बेनिफिट तुम्हाला होतात का? तर अजिबात नाही. त्यांना काही नॉलेज नसतं त्यांना आणि त्याच्यामुळे त्याचे पण तुम्हाला रिझल्ट येत नाही. तिसरा प्रश्न असा उद्भवतो की काही तुम्ही डॉक्टरांकडे जाता आयुर्वेदिकच्या नावावर, काही तुम्ही डॉक्टर डॉक्टर तुम्हाला औषध देतात आणि संबंध ठेवण्याच्या पूर्वी तुम्हाला एखादी पोळी किंवा एखादी गोळी देतात. खरोखरी आयुर्वेदिक औषध असतात का? नाही. या औषधीमध्ये कुठं ना कुठं आयुर्वेदिक डॉक्टरांनी त्याच्यामध्ये viagraचं चूर्ण हे मिक्स केलेलं आहे आणि ते तुम्हाला देत आहेत. कारण आयुर्वेदिक शास्त्रामध्ये इन्स्टंट इरेक्शन देणारं किंवा इन्स्टंट रिझल्ट देणारं असे कोणतंही गुणसूत्र नाही.